काय असतं, हे मोठे लोक जे असतात ना, काही काही ब्रीद सांभाळत नाहीत बरं का, दिलेला शब्द पाळत नाहीत, नाही का. हे राजकीय लोक असतात, निवडणुकीपूर्वी तुमच्या आमच्या दारात येतात आणि काय आश्वासन देतात, काय शब्द देतात आपल्याला, काय ब्रीद देतात, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं काय करू, कल्याण करू. कल्याण म्हणतात की नाही, आमचा पक्ष द्या निवडून, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं कल्याण करू. आणि आपण निवडून पण देतो महाराज. पण ते काय करतात माहिती का, कल्याणच्या पलीकडे जातात आणि आपण कल्याणच्या अलीकडेच राहतो. आपली भिवंडी सुद्धा होत नाही, कल्याण नाही होत. ज्ञानोबाराया सांगतात, देवा जसं देवाने धोका दिला, देवा भाऊने धोका दिला, तसं देवा तू नको देऊ धोका. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
महाराज, काय शेतकऱ्याची अवस्था आहे हो. शेतकऱ्याची, जगाला खाऊ घालणारा शेतकरी आज काय अवस्था आहे. जगाला खाऊ घालणारा महाराज, तुम्ही आम्ही जे बसलोत ना शांततेत, आमचा बळीराजा शेतकरी राजा रात्रंदिवस उभा आहे म्हणून आपण सुखाने खातो महाराज. तो उभा आहे, तो कशालाच जुमानत नाही. आणि त्याचं दुर्दैव पहा, निसर्ग पिकू देत नाही. पहा बरं का, सगळं घर काबाड कष्ट करतं महाराज, रक्त आटवतं, रक्त सांडतं, घाम गाळतं, सगळं घर काबाड कष्ट करतं शेतीत, निसर्गच पिकू देत नाही. बरं, इकडून तिकडून निसर्गाने पिकू दिलं, हे बाबा विकू देत नाहीत. काय करायचं शेतकऱ्यांनी, कोणाच्या तोंडाकडे महाराज? शेतकरी इतकी दयनीय अवस्था कोणाचीच नाही. आणि कोणामुळे शेतकऱ्यावरती हे दिवस आले? सरकारमुळे आलेत महाराज. मी नाही सांगता, महाभारताचा सिद्धांत आहे. राज्यामध्ये प्रजेमध्ये जी परिस्थिती निर्माण होते ना, तिला कारणीभूत राजा असतो महाराज. कालो वा कारणम राज्ञो राजा वा काल कारणम इति ते संशयो माभूत राजा कालस्य कारणम, असं पितामह भीष्म महाभारतामध्ये वर्णन करतात. म्हणून सरकार जबाबदार आहे. आज शेतकऱ्यावरती वाईट दिवस आहेत. हात जोडून विनंती असेल सरकारला, काही करा पण जगाला खाऊ घालणाऱ्या आमच्या शेतकऱ्याला वाचवा महाराज, वाचवा शेतकऱ्याला महाराज. जगातले सगळे उद्योगधंदे बंद झाले, कोणीच मरणार नाही. जगातल्या सगळ्या इंजिनियरनी त्यांचं काम करायचं बंद केलं, कोणीच मरणार नाही. जगातल्या सगळ्या वकिलांनी त्यांचं काम करायचं बंद केलं, कोणीच मरणार नाही. जगातल्या सगळ्या डॉक्टरने त्यांचं काम करायचं बंद केलं, एक 10-20% लोक मरतील. पण आमच्या शेतकऱ्यांनी जर काम करायचं बंद केलं ना, जगात कोणीच जगणार नाही महाराज. आणि जगाला जगवणारा, जगाला सुखाने खाऊ घालणारा आज केवळ दुःख खातोय. एवढी दयनीय भीषण अवस्था आमच्या शेतकऱ्याची आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठला राम.
कशामुळे अवस्था आहे? राजे दिलेला शब्द पाळत नाहीत, दिलेलं ब्रीद पाळत नाहीत. महाराज, दिलेलं ब्रीद पाळणारा पृथ्वी तलावरचा एकमात्र राजा, राजा शिवछत्रपती. दोनच ब्रीद होते शिवछत्रपतींचे. एक, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लावायचा नाही, आणि दोन, परस्त्रीला माते इतका नाही, मातेपेक्षा श्रेष्ठ दर्जा द्यायचा. हे शिवछत्रपती. आणि सांभाळले महाराज ब्रीद, सांभाळले महाराज. एवढे परकीय लोकांचे त्या ठिकाणी आक्रमण. आता महाराजांनी किती कर लावायला पाहिजे होता रयतेवरती, जनतेवरती, पण जगाच्या इतिहासातला एकमात्र काळ असा आहे की त्या काळामध्ये रयतेवरती सगळ्यात कमी कर होता, टॅक्स होता. शिवछत्रपतींनी सुरत लुटले महाराज एक दोन वेळा, परकीय व्यापारी लुटले, पण आमच्या गोरगरीब शेतकऱ्यावरती टॅक्स नाही लावला. ब्रीद सांभाळलं महाराज. दुसरा ब्रीद होतं परस्त्रीला मातेपेक्षा श्रेष्ठ दर्जा द्यायचा, ती आपली असो किंवा परमुलखातील शत्रूतील असो. महाराज, एक प्रसंग सांगतो महाराजांचं काय चारित्र्य होतं महाराज. शिवछत्रपतींनी ज्यावेळी तो औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान पुण्यावरती लाख सव्वा लाखाची फौज घेऊन मोठं संकट त्या ठिकाणी स्वराज्यावरती आलं होतं, पण महाराज ते महाराज होते महाराज. महाराजांच्या बुद्धिमत्तेचा नादच नाही करायचा महाराज. लाखाच्या फौजेत घुसून, अहो तो जगाच्या सम्राटाचा मामा येतो, तो काय मूर्ख आहे का शाहिस्ता खान? मुत्सद्दी आहे, अनुभवी आहे, पराक्रमी आहे, दक्ष आहे, शूर आहे. पण अशा लाखाच्या सैन्यात शिरून त्याचे बोटं तोडून परत यशस्वी मागं येणं, सर्जिकल स्ट्राईक मारणं, हे जगाने शिवछत्रपतीकडून शिकावं महाराज. वा, काय पराक्रम आहे. पण त्या प्रकरणामध्ये असं झालं, त्या शाहिस्ता खानाचे बरेच माणसं मारले गेले. 40-47 काहीतरी महाराज आकडा असेल, इतिहासामध्ये त्याची नोंद आलेली आहे. 40 का 47 लोक ते मारल्या गेले. पण प्रकार असा झाला, त्या शाहिस्ता खानाच्या छाप्यामध्ये त्याची शाहिस्ता खानाचा एक मुलगा मारला गेला, जावई मारला गेला, काही अनेक त्याच्या परिवारातले बरेचसे लोक मारले गेले. पण या प्रकारामध्ये प्रकार असा घडला, त्याची एक मुलगी जी होती ना, मुलगी ती गायब झाली. तिची म्हणजे डेड बॉडी पण नाही सापडली आणि कुठं गेली काय पळून त्याचा आजूक नाही तपास महाराज तिचा, कुठं गेली काहीच तिचं इतिहासात नोंद नाही. पण शाहिस्ते खानाची आणि त्याच्या परिवाराची अशी समज झाली की शिवरायांनी त्यांच्या मावळ्यांनी माझी मुलगी पळवली, असं त्याचा समज झाला. मग ज्यावेळी शिवराय आग्रा भेटीला गेले ना औरंगजेबाच्या, त्यावेळी शाहिस्ता खान त्या ठिकाणी पत्र लिहितोय औरंगजेबाला, त्या शिवाला मारा, त्याला कशाला जिवंत ठेवलं, आणि एक गोष्ट करा, त्याच्याकडून माझी मुलगी घ्या, त्यांनी माझी मुलगी पळवली, त्यांनी त्याच्या सैनिकाने माझी मुलगी गायब केली, असे वारंवार शाहिस्ता खान पत्र पाठवतोय. औरंगजेबाने दुर्लक्ष केलं आणि शेवटी औरंगजेबाने खरमरीत त्याला पत्र लिहिलं, मामुजान आप बेवकूफ है. पहा औरंगजेब काय म्हणतोय, मानता हूँ शिवा दगाबाज है. औरंगजेबाचे उद्गार पहा, मानता हूँ शिवा दगाबाज है, चालाक है, चाणाक्ष है, चतुर है, लेकिन वो चारित्र्य से बड़ा नेक है. कोण म्हणतोय असं?
हे होतं माझ्या राजांचं चारित्र्य. का ब्रीद होतं ते महाराज, सांभाळलं ब्रीद महाराज. तसं ज्ञानोबाराय म्हणतात, देवा तुझं ब्रीद काय आहे? दीनानाथ दीनबंधू नाम तुझं साजे,
नाम तुझं साजे, पतित पावन नाम, पतित पावन नाम ऐसी ब्रिदावली गाजे. दीनानाथ दीन साजे, नाम तुझे साजे, पतित पावन, पतित पावन नाम ऐसी ब्रिदावली गाजे.
ज्ञानोबाराया म्हणतात, देवा आम्ही पतित आहोत, पण तू पतितांना पावन करणार आहेत, पतितांना सहारा देणार आहेत. दीनानाथ दीनबंधू तुझं नाम साजे, तू पतित पावन नाव आहे, ही ब्रिदावळी ब्रह्मांडामध्ये गाजते आहे. त्याच्यामुळे तू काय कर, आमचा सांभाळ कर, आमचं रक्षण कर, तू तुझ्या ब्रिदाला जाग. प्रश्न असा निर्माण होतो, ज्ञानोबारायांना देवाला त्याच्या कर्तव्याची जाणीव का करून द्यावी लागली? देव काय जागत नाही का त्याच्या ब्रिदाला? नाही जागत महाराज. देवाने काही काही ठिकाणी ब्रिद मोडलेले आहेत बरं का, त्याच्या प्रतिज्ञा मोडलेल्या आहेत त्याच्या. महाभारतातला प्रसिद्ध उदाहरण आपल्याला माहिती आहे, सर्वांनी काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका. महाभारतीय युद्ध सुरू झालं महाराज, आणि युद्ध सुरू झाल्यानंतर महाभारतामध्ये कौरवांचे सरसेनापती होते भीष्म पितामह, आणि तुंबळ अशा प्रकारचं युद्ध झालं महाराज. त्या युद्धामध्ये महाराज पहिल्या टप्प्यामध्ये भीमदादाने असा पराक्रम केला महाराज, असा पराक्रम केला, जवळजवळ 2-3 दिवसातच 50-60 कौरव मारून टाकले. 2-3 दिवसातच 50-60 कौरव. बरं असे आले ना असा गदेनी मारले किंवा आले ना असा तलवार घुपसली, असे नाही मारले, लय विचित्र मारले महाराज. कोणाचा हातच उपट, कोणाचं टंगडच उपट, कोणाचं एक टंगडं धरण गारगार फिरवून मार दगडावर, कोणाचं पोटच फाड, कोणाचं नरडच फोड, कोणाच्या पोटातलं रक्तच पी, कोणाच्या नरडीचाच घोट घे. विचित्र पद्धतीने मारले महाराज 2-3 दिवसात. आणि कोणासमोर? त्या दुर्योधनासमोर मारले. आता पहा, 3 दिवस झाले युद्ध सुरू होऊन, भीमदादानी माझे 50-60 भाऊ माझ्या देखत विचित्र पद्धतीने मारले. त्या दुर्योधनाला काय वाटलं असेल? बरं भाऊ मारले याचं दुःख नाही दुर्योधनाला, पहा बरं का, त्याचे भाऊ मारले याचं नाही दुःख, पण त्या पाचातलं एक पण मेला नाही, हे लय मोठं दुःख. लोकाचं हे लय अवघड आहे महाराज. आपल्याला दुःख आहे हे नाही दुःख, दुसऱ्याला सुख आहे याचं दुःख आहे, नाही का? ज्ञानोबारायांची कुवे तैसे आपुली बरवे, नाही का? विठाला विठाला विठाला
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठलावी
तैसे विरुद्धची आघवे हो हो निघे. दुसऱ्याचं सहन होत नाही महाराज. कसं व्याधी लागली या माणुसा, नये भोग दाऊ जैसा, निकेन साहे तो जैसा पुढीलांचे. वा, अशी लोकांची अवस्था. दुसऱ्याचं चांगलं पाहवतच नाही महाराज. महाराज दुसऱ्याच्या सुखाने सुखी होणं हा धर्म आहे बरं का. बारीक आहे का? दुसऱ्याचं सुख पाहून आपल्याला सुख व्हायला हा धर्म आहे. दुसऱ्याचे दुःखाने दुःखी होणं, बारीक आहे का? दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणं हा धर्म आहे. दुसऱ्याला जर दुःख झालं त्याचं दुःख पाहून आपल्यालाही दुःख मानायला हा धर्म आहे. दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणं हा धर्म आहे, पण दुसऱ्याच्या सुखाने सुखी होणं हा परम धर्म आहे.
वा.
लोक दुसऱ्याच्या सुखाने सुखीच होत नाहीत. एक सांगू, थोडं क्षमा मागून बोलतो महाराज. दुसऱ्याचं सुख पाहायला, दुसऱ्याच्या सुखामध्ये आपलं सुख मानायला, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपला आनंद मानायला याला शरीरातलं रक्त फार पवित्र लागतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
50-60 माझे भाऊ मारले त्या पांडवाचा एक बरं खर्चाटलं सुद्धा नाही हो. 5 पांडव शाबूत, जसे आत्ताचे AC room मधून आणलेत, काहीच नाही झालं त्यांना. मग महाराज दुर्योधनाने सगळा तळतळाट कोणावर काढला माहितीये का? तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या भीष्म पितामहाच्या तंबूमध्ये गेला युद्ध संपल्यावर चौथ्या दिवशी संध्याकाळी, आणि असा घाम काढला महाराज भीष्म पितामहाचा. लई बोलला लई बोलला, नाही नाही ते बोलला, तुम्ही असे आहात, तुम्ही तसे आहात, मला माहिती आहे आमचे तुकडे खातात, पण युद्ध मात्र त्या पांडवाकडून करतात, शरीराने तुम्ही आमच्याकडून आहात पण मन मात्र तुमचं पांडवाकडून आहे, असं आहे तसं आहे, तुमचा पुरुषार्थ असा आहे, सगळं काढलं. आणि काय असतं, संभावित पुरुषाला, मानी पुरुषाला, स्वाभिमानी पुरुषाला अपमान हा मृत्यूप्रमाणे झोंबत असतो महाराज. संभावितस्य चा कीर्तिर मरणात अतिरिच्यते.
मरणादती
खवळले भीष्म पितामह आणि प्रतिज्ञा केली भीष्मांनी, दुर्योधना तू माझ्या पुरुषार्थावरती बोट उचललं, तू माझ्या पराक्रमावरती बोट उचललं, आज हा गंगापुत्र भीष्म प्रतिज्ञा करतोय, उद्या निष्पांडवी पृथ्वी करून टाकणार मी, किंवा त्या भगवान कृष्णाला मी हातात शस्त्र धरायला लावणार. भगवान कृष्णाने प्रतिज्ञा केली होती ना पूर्ण महाभारत युद्धामध्ये. पहा, युद्ध सुरू होण्यापूर्वी पांडवांनी युद्ध सुरू होण्यापूर्वीच विजयोत्सव केला होता, फटाकडे वाजली होते. कशामुळे? ज्यावेळी ज्या क्षणी विदुर कौरवाला सोडून तीर्थयात्रेला निघून गेले त्यावेळी पांडवांनी फटाकडे वाजले. पक्ष आपलाच आहे नाही का, फटाकडे वाजले का? कारण जोपर्यंत विदुर म्हणजे साक्षात धर्म आहे, जोपर्यंत कौरवाकडून धर्म आहे ना त्यांना हरवणं सोपं नाही. पण ज्यावेळी विदुरांनी कौरवाची साथ सोडली, इकडं पांडवांनी फटाकडे वाजवले युद्धाच्या पूर्वी. आणि इकडं कौरवांनी कधी फटाकडे वाजले माहिती आहे का?
ज्यावेळी भगवान कृष्णाने प्रतिज्ञा केली होती, पण केला होता की पूर्ण महाभारती युद्धामध्ये 4 गोष्टी सल्ल्याच्या सांगेल पण शस्त्राला हात नाही लावणार, अशी प्रतिज्ञा केली होती. लगे इकडं कौरवांनी फटाकडे वाजले होते. पण आता भीष्माने प्रतिज्ञा केली, उद्या निष्पांडवी पृथ्वी, आणि नाही निष्पांडवी पृथ्वी झाली त्या कृष्णाला हातात शस्त्र धरायला लावेल. महाराज भीष्म होते महाराज. दुसऱ्या दिवशी दिवस उगवला महाराज, रथावरती आरूढ झालेले आहेत, हातामध्ये धनुष्यबाण घेऊन तो योद्धा निघाला. निघाल्यानंतर ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यानंतर सूर्याचे किरण जसे अंधकाराला चिरत पृथ्वीवरती पोहोचतात ना, त्याप्रमाणे भीष्म पितामहाचे अमोघ शस्त्रास्त्र पांडव सैन्याची दानादान सुरू केली महाराज. आता असं वाटायला लागलं 2 तासात अख्खी पांडव सेना हा भीष्म पितामह खाऊन टाकणार. पराक्रमी होते महाराज, मुत्सद्दी होते, पराक्रमी होते. आणि भीष्म पितामह शोधायला लागले, कुठं आहे तो अर्जुन, कुठं आहे तो गांडीवधारी अर्जुन? त्या अर्जुनाचं नाव आहे धनुर्धारी, न्या माझा रथ समोर लवकर त्याच्या. आणि त्या ठिकाणी अर्जुन समोर भीष्म पितामह, दोन समुद्र एकमेकांची टक्कर व्हावी त्याप्रमाणे ते दोन महावीर एकमेकावरती तुटून पडलेले आहेत महाराज. तिकडून अर्जुन, इकडून भीष्म पितामह. अमोघ शस्त्रास्त्रांचा प्रयोग सुरू झाला. आणि प्रयोग सुरू होता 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 भीष्म पितामहाने एक असं अमोघ शस्त्र त्या ठिकाणी अर्जुनावरती सोडलं. अर्जुन मूर्छित होऊन रथावरती पडला, कोसळला. भगवान कृष्णाने पाहिलं आपला प्राणप्रिय पार्थ रथावरती त्या ठिकाणी कोसळलेला आहे. महाराज देवाला एक सांगू, देव सगळं काही माफ करील हो, आपला भक्त दुखावलेला देवाला कधीच सहन होत नाही, कधीच माफ करत नाही. महाराज वाटुळं होणं कशाला म्हणतात हे जर पाहायचं असेल ना, भगवत भक्ताला त्रास देऊन पहा. आणि कल्याण होणं कशाला म्हणतात हे जर पाहायचं असेल ना, भगवत भक्ताची संतांची सेवा करून पहा. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
प्राणप्रिय पार्थ मूर्छित पडल्यानंतर महाराज देवाची तळपायाची आग मस्तकाला गेली. रथावरून खाली उडी घेतली आणि त्या ठिकाणी एक मोडकं चाक रथाचं पडलेलं होतं, हातामध्ये घेतलं, त्यामध्ये सुदर्शन चक्राचं आवाहन केलं आणि त्या ठिकाणी भीष्म पितामहावरती धावून गेलेले आहेत. भगवंताचा तो आवेश पाहून पितामह भीष्मांनी आपलं धनुष्यबाण खाली टाकलं, रथाच्या खाली उडी मारली, गुडघे जमिनीवरती टेकवले आणि हात जोडले आणि सांगितलं, ए ए द्वारकाधीशा, माधवा, गोविंदा, कृष्णा, राघवा, मार मला मार, आज माझं जीवन धन्य होणार, आज माझं जीवन धन्य होणार. त्या ठिकाणी हा प्रसंग चालू आहे. भगवान कृष्णाचा आवेश त्या ठिकाणी प्रचंड आवेश आणि पितामह भीष्माने हात जोडले की मार मार मार, आज माझं जीवनाचं कल्याण होणार. आणि तेवढ्यात अर्जुनाची मूर्छा संपली आणि अर्जुन जागा झाला. समोर पाहिलं, भगवान कृष्णाने हातामध्ये शस्त्र धरले, पितामह गुडघ्यावरती झालेत. महाराज लगेच अर्जुनाने रथाच्या खाली उडी मारली आणि देवाचे पाय धरले. राघवा, माधवा, अरे काय करतोस?
काही नाही, आज या भीष्माला मी सोडणार नाही, आज या भीष्माला नाही, आज सगळ्या कौरव सेनेला एका सेकंदात मारून टाकणार मी, आता कोणाला सोडणार नाही. अर्जुन म्हणतोय, राघवा अरे काय करतोस, काय बोलतोस तू, भानावर आहेस का? काय प्रतिज्ञा आहे तुझी, काय शब्द आहे? महाभारती युद्धामध्ये शस्त्राला स्पर्शही करणार नाही हा तुझा शब्द आहे. अरे हातात शस्त्र धरलंय तू. देवा राघवा, अरे तूच जर अशी प्रतिज्ञा मोडली, लोकांनी कोणावरती विश्वास ठेवावा, कोणाच्या शब्दावरती विश्वास ठेवावा? देवच जर दिलेला शब्द ब्रीद सोडतोय, प्रतिज्ञा मोडतोय, लोकांनी कोणाच्या प्रतिज्ञेवरती विश्वास ठेवावा? पाय पडतो तुझ्या, शस्त्र टाक खाली, टाक हातातलं खाली. त्यावेळी कृष्ण म्हणतोय अर्जुनाला, अर्जुना पार्था, माझी कोणतीच प्रतिज्ञा नाही, नाही माझी कोणती प्रतिज्ञा, माझ्या भक्ताची प्रतिज्ञा पूर्ण करणं ही माझी प्रतिज्ञा आहे, माझी नाही कोणती प्रतिज्ञा. महाराज भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. भगवा त्या ठिकाणी पितामह भीष्माचाही शब्द खरा केला, अर्जुनाचंही रक्षण केलं. त्या ठिकाणी देवानी स्वतःचं काय केलं, ब्रीद मोडलं, प्रतिज्ञा मोडली. आणि म्हणून या अनुषंगाने ज्ञानोबाराया देवाला सांगतात, देवा प्रतिज्ञा मोडायची सवय आहे बरं तुला, त्याच्यामुळे मी सांगतोय आम्ही पतित आहोत, आम्ही पतित आहोत, पण तैसा मी एक पती बाप रखुमा देवी वरुदा, सांभाळावे आपुल्या ब्रिदा. हे विठ्ठला, हे पंढरी राया, आम्ही पतित आहोत, पण तुझं ब्रीद आहे पतिताचं रक्षण करणं, पतितांना पावन करणं. म्हणून बाप रखुमा देवी वरुदा, सांभाळावे आपुल्या ब्रिदा, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. ज्ञानेश्वर मा.
थांबा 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 थांबा. आपलं कीर्तन संपलं नाही अजून.
काय करायचं नाही, मला बोलायचं नाही शेवटी, थांबा.
बोला,
ज्ञानेश्वर माऊली झाले बोलतो आणि नंतर तुम्ही बोला.
लोक जातात मग.
नाही जात ना लोक, मी आहे नाही तर.
हा मग
ज्ञानेश्वर माऊली
माऊली राजा माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राजा माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राजा माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.
कोणी जागेवरून उठू नका, कारण काय माहिती का, आमच्या त्या पलीकडच्या भागात जर कोणी जागेवरून जर उठलं तर त्याला म्हणतात तो माणूस उठला हो, प्रपंचातून उठला, म्हणजे जीवनातून उठला असं म्हणते. त्याच्यामुळे कोणी उठू नका बरं का. हां ऐका, आपल्या व्याहामांडवा या गावामध्ये अत्यंत गोड अशा प्रकारचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तथा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे. आजची कितव्या दिवसाची सेवा?
चौथ्या दिवसाची सेवा या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. ज्ञानोबारायांचा अभंग आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. जसं काही ज्ञानोबारायांनी या ठिकाणी बुद्धी दिली त्याप्रमाणे अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जाता जाता फक्त एक मोलाचा संदेश देतो. आपल्या जीवनामध्ये कधीच रूपाचा, सत्तेचा, धनाचा, संपत्तीचा, शारीरिक सामर्थ्याचा कधीच अभिमान धारण करू नका. महाराज, आपण फार क्षुल्लक आहोत, फार थोडं अस्तित्व आहे महाराज. आपण आपल्याला संपवायला देवाला काहीच लागत नाही महाराज. छातीत एक छोटीशी कळ आली, संपतो माणूस लगेच, काहीच नाही लागत मरायला महाराज. म्हणून गर्व कधी कशाचा करायचा नाही. कबीरा गर्व ना कीजिए, ऊंचा देख आवास, काल पडो भू लेटना ऊपर जमसी घास. भले भले लोक आहेत ना मी मी म्हणणारे, मेले ना महाराज, जाळले ना, 8च दिवसात ते जिथं जाळलेत ना तिथं गवत उगत गवत. हे आपलं अस्तित्व आहे, हे आपलं जीवन आहे. म्हणून हात जोडून सर्वांना विनंती करतो, कशाचाही गर्व करू नका. लीन राहा, नम्र राहा, दीन राहा. आणि तुम्ही देवासमोर नम्रता घेतली, जीवनामध्ये जर नम्रता घेतली, भगवान निश्चित अशा प्रकारे तुमच्यावरती कृपा करील. असा ज्ञानोबारायांचा संदेश या ठिकाणी जाता जाता देतो. सुंदर अशा प्रकारचा आपला सप्ताह आहे. आपल्या श्रोतृ वर्गाचा हा उत्साह पाहून या ठिकाणी खरोखर कीर्तन करण्यासाठी आनंद आला. काय असतं माहिती का, कोकिळा जो असतो, कोकिळा बरं का, कोकिळा गायन करत असतो, फार गोड गातो महाराज. कोकिळा फार सुंदर गायन करतो. पण मी असं म्हणतो, कोकिळा कधीच गात नाही. पहा बरं का, कोकिळा लई सुंदर गायन करतो, पण तरी पण मी असं म्हणतो, कोकिळा कधीच गात नाही, वसंत ऋतू त्याला गायला भाग पाडतो. तसं आपल्या व्याहा मांडव्याच्या या व्यासपीठावरती कीर्तनकार हा कीर्तन करत नाही, तुमच्या श्रोते मंडळींचा उत्साह पाहून इथं आपोआप कीर्तन होतं. म्हणून सुज्ञ अशा प्रकारचे सर्व जर आपण श्रोते आहात, अत्यंत शांत चित्ताने सर्वांनी कीर्तन या ठिकाणी श्रवण केलं. ज्यांच्याद्वारे आमच्याकडे या ठिकाणी कीर्तनाचा योग आला, आमचे परमस्नेही, परमार्थस्नेही, आमचे प्रेममूर्ती संजू भाऊ गावंडे असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचा डुकरे परिवार असेल, सगळ्या गावातले मंडळी असतील, आपल्या गावातील सर्व सप्ताह कमिटी, आमच्या संजू भाऊंचे सर्व मित्रमंडळी असतील, सप्ताह कमिटीतील सर्व त्यांचे सदस्य असतील, या सर्वांच्या सहयोगातून या ठिकाणी माझ्याकडे सेवा या ठिकाणी आलेली आहे. आमची सेवा ऐकण्यासाठी आमच्या ज्ञानेश्वरी गावचे आमचे मामा असणारे हरिभक्तपरायण सुभाष महाराज थोटे तेही या ठिकाणी आलेले आहेत. ज्ञानेश्वरी गावातील बरेच मंडळी या ठिकाणी सेवा ऐकण्यासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या कृपेनं मी ही सेवा केली, आमचे वडील लहानपणापासून ज्यांनी आम्हाला परमार्थ शिकवला, आमचे वडील असणारे हरिभक्तपरायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज झिरपे बाबा तेही या ठिकाणी आमच्या सेवेला हजर आहेत. त्यांच्याही चरणावरती दंडवत या ठिकाणी घालतो. आपल्या सप्ताहाची शोभा वाढवणारे दोन आपल्या परिसरातील, आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील नामवंत अशा प्रकारचे मृदंगवादक, महाराजांचं नाव काय, नामदेव महाराज असतील, पुरुषोत्तम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, पुरुषोत्तम महाराज असतील, आमचे नावं माझ्या लक्षात राहत नाहीत बरं का, सांगा, महेश महाराज असतील, भाऊसाहेब महाराज असतील, प्रल्हादजी महाराज असतील, त्याचप्रमाणे गावातील आपल्या टाळकरी मंडळी असतील, सर्व विनेकरी बाबा असतील, आमचे चोपदार महाराज असतील, सर्व या ठिकाणी सर्वांनी शांततेत या ठिकाणी सेवा श्रवण केलेली आहे. आणि विशेष गोष्ट, आपली ही सेवा शूटिंग करण्यासाठी, रेकॉर्डिंग करण्यासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनलवाले आमचे अनिकेत दादा तौर, त्यांचं वैष्णव कीर्तनकार म्हणून पूर्ण महाराष्ट्रातलं अत्यंत सुप्रसिद्ध अशा प्रकारचं चॅनल आहे, तेही या ठिकाणी आवर्जून कीर्तन रेकॉर्डिंग करण्यासाठी आले, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि सर्वांच्या सहयोगातून झालेली सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी ही सेवा समर्पित करतो.